लढाई अस्तित्वाची, लढाई सत्तेची, लढाई बळाची आणि फक्त जिंकण्याची. सावंतवाडीचं नगराध्यक्षपद कोणाकडे जाणार? वेंगुर्ला आणि मालवणचा कारभार कोण पाहणार? कणकवलीत कोण कोणाला शह देणार? सिंधुदुर्गातल्या नगरपालिका आणि नगरपंचायत इलेक्शनची पहिली ब्रेकिंग, पहिली बातमी आणि आतली बातमी पहा फक्त हॅलो सिंधुदुर्गच्या खास शोमध्ये. संघर्ष सत्तेचा, फैसला जनतेचा. नेते मंडळींच्या पातळीवर निवडणुकीचं राजकारण तापलं असतानाच आता उमेदवार आणि कार्यकर्तेही वातावरण तापवू लागलेत. आपापल्या पक्षाचा गमछा घातलेले आणि हातात पॅम्पलेट घेतलेले कार्यकर्ते सकाळपासून कामाला लागलेले दिसत आहेत. घरोघरी जाऊन निवेदन देणं आणि आमच्याच उमेदवाराच्या चिन्हासमोरचं बटन दाबा असं सांगण्याचं काम ते करतायत. काही मतदारांनी अधिक संवाद वाढवलाच तर तो संवाद अधिक रंगताना दिसत आहे. कमी वेळेत अधिक मतदारांच्या घरी पोहोचायचं टेन्शन असल्यामुळं काही कार्यकर्ते घाईघाईत प्रचार करताना दिसत आहेत. प्रत्येक वॉर्डच्या कानाकोपऱ्यात आता या पक्षाचे तर काही वेळानं त्या पक्षाचे कार्यकर्ते दिसत आहेत. काही कालावधीनंतर या निवडणुका होत असल्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह आहे. नगराध्यक्षपदासाठी महिला उमेदवार असल्यामुळं या कार्यकर्त्यांमध्ये महिलांची संख्या अधिक आहे. सकाळपासून सुरू झालेला हा प्रचार दुपारी फक्त जेवणासाठी काही काळ थांबतो, मग पुन्हा मतदारांच्या दारात जायला सुरुवात होते. दुपारी घरातील ज्येष्ठ नागरिकांची विश्रांतीची वेळ असते. घरातील आणखीन काही जण विश्रांती घेत असतात. मात्र उमेदवार आणि कार्यकर्ते आपापल्या वेळापत्रकानुसार मतदारांची दारं ठोठावत राहतात आणि मतदार राजाची मात्र झोपमोड होताना दिसत आहे. आता उमेदवार आणि कार्यकर्ते मतदारांची झोप उडवत आहेत, मात्र निकाला दिवशी मतदार कोणाकोणाची झोप उडवणार याचीच रंगतदार चर्चा सध्या सावंतवाडीत सुरू आहे. Bureau report, hello Sindhudurg.